नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आमच्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण लाडक्या बहिणींची e-KYC केल्याशिवाय त्यांना पुढचे हप्ते मिळणार नाहीत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेली आहे. त्यांच्या माहितीनुसार जे अपात्र लाडकी बहीण असेल त्यांना या योजनेतून बाहेर काढायचं आहे. ते अपात्र यादीमध्ये जाणार आहेत. त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने जे लाभ घेतला आहे, आधार कार्ड एडिट करून किंवा काही चुकीची माहिती देऊन, त्या अशा लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यासाठी आता e-KYCची अपडेट करण्यात येणार आहे. त्याच्याबद्दल आजपासून e-KYCचं पोर्टल सुरू झालं आहे, सुरळीत चालू आहे. आज आपण ट्रायलमध्ये एक लाडक्या बहिणींची e-KYC कशी करायची त्याच्याबद्दल आजचा अपडेट आहे आणि त्याची कोण्या वेबसाईटहून e-KYC करायची आहे आणि ती e-KYC कशी करायची आहे त्याची पद्धत संपूर्ण माहिती आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर आज जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला जोडल्याशिवाय राहू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला 100% विसरू नका, कारण आपल्या एका माहितीमुळे कुणाची जर त्यांच्या योजनेचा जर लाभ मिळाला तर आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. असंच मी एक साधारण माणूस आहे, तुमच्या पस्तोर प्रत्येक अपडेट पोहोचण्याचा एक मी प्रयत्न करणार आहे, कारण अनेक योजनापासून वंचित राहणारे बरेच लाभार्थी आहेत. त्यांना या योजनेचा लाभ कसा मिळेल याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. माझ्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी माहिती आहे की त्यांना जर 2 महिन्याचा जर लाभ मिळाला नसेल आणि ते जर खरे गरजू आणि लाभार्थी आहेत तर त्यांना घाबरायची गरज नाही. तुम्ही e-KYC करून घ्या, तुम्हाला तुमचे पैसे 100% मिळून जातील. पण e-KYC करणे हे बंधनकारक करण्यात आलं आहे. e-KYC केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, 1500 रुपये महिना मिळणार नाही. चला पुढे पाहूया e-KYC कशी करायची. सर्वात प्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या पोर्टलवर यायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC या ठिकाणी पहा, आधार नंबर टाकायचा आहे.
आधार नंबर भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथला कॅप्चर टाकायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती, खाली संमती द्यायची आहे आपल्याला. खाली संमती, मी वरील नमूद केलेली आधार क्रमांकाची धारा लाडकी बहीण योजनेअंतर्गत e-KYC माहिती महिला व बालविकास विभागाच्या WCD स्पष्ट संपदेत देत आहे. या योजनेत माझी ओळख पडताळणी करण्यासाठी WCD विभागाचे माझे आधार तपासणी असे की नाव, जन्मतारीख, पत्ता व बायोमॅट्रिक माहिती, बोटाचे ठसे, डोळ्याचे तपासणी, UID करण्यात.